प्रश्न, नुकतीच चर्चेमध्ये असणारी पुंगणूर गाय ही भारतातील मूळच्या कोणत्या राज्यातील आहे? पर्यायी उत्तरे आहेत 1 आंध्र प्रदेश, 2 मिझोराम, 3 तामिळनाडू आणि 4 केरळ. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आंध्र प्रदेश. स्पष्टीकरण, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच नवी दिल्ली येथील त्यांच्या निवासस्थानी पुंगणूर गायींना चारा दिला. ही गायी मूळची आंध्र प्रदेशातील पुंगणूर गावातील आहे. या गायीचे वैशिष्ट्य म्हणजे जगातील सर्वात लहान पशु या जातींपैकी ही एक आहे. यांची सरासरी 90 सेंटीमीटर उंची असते तर 200 किलोपेक्षा कमी वजन असते. या गायी कमी गुणवत्तेच्या खाद्याशी जुळवून घेतात, तसेच 8% चरबीयुक्त पोषक तत्वांनी समृद्ध असलेले दूध देखील देतात. त्यामुळे दुष्काळासाठी त्या एक प्रकारच्या वरदानच ठरतात. प्रश्न, भारतीय सेना दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? पर्यायी उत्तरे 1 12 जानेवारी, 2 15 जानेवारी, 3 14 जानेवारी आणि 4 16 जानेवारी. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 15 जानेवारी. विश्लेषण, भारतीय सेना दिन हा दरवर्षी 15 जानेवारी रोजी साजरा केला जातो. 2024 मधील 76वा लष्कर दिन हा राष्ट्राच्या सेवेत या थीमवरती लखनौमधील लष्कराच्या सेंट्रल कमांडद्वारे स्वतःची सेवा या भारतीय लष्कराच्या ब्रीदवाक्याशी सुसंगत साजरा केला. प्रश्न, नुकताच भौगोलिक संकेत, ज्याला GI tag असेही म्हणतात, मिळालेला कच्ची खारीक कोणत्या राज्याची आहे? पर्यायी उत्तरे आहेत 1 महाराष्ट्र, 2 गुजरात, 3 गोवा आणि 4 आंध्र प्रदेश. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 गुजरात. विश्लेषण, भारताचे एकूण खजुरांच्या लागवडीपैकी जवळपास 85% योगदान असलेले गुजरातमधील कच्छ हे सर्वाधिक मोठे आर्थिकदृष्ट्या लागवड व विपणन आणि ताज्या खजुरांचे सेवन करणारे जागतिक केंद्र आहे. कच्ची खारीक ही कच्छची स्थानिक खजूर या बाबतीतील गुजरातचा हा दुसरा भौगोलिक संकेत टॅग आहे. प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शहरांमध्ये आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव सुरू झाला? पर्यायी उत्तरे 1 इंदोर मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक 2 कच्छ गुजरात, 3 नागपूर महाराष्ट्र आणि 4 बिकानेर राजस्थान. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बिकानेर राजस्थान. विश्लेषण, राजस्थानमधील बिकानेर या जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव सुरुवात रामपुरी हवेलीपासून झाली. यामध्ये सजवलेले उंट, पारंपरिक पोशाख आणि स्थानिक लोक कलाकार सहभागी झाले होते. पर्यटन विभागाने बिकाजी की टेकरी या ठिकाणी रांगोळी, मेहंदी आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विजेत्यांना स्मृतिचिन्ह देखील देण्यात आले.
प्रश्न, रेल्वे बोर्डाचे सचिवपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आली? पर्यायी उत्तरे आहेत 1 अरुणा नायर, 2 अरुण कुमार, 3 राजेश शर्मा आणि 4 स्वाती सिंग. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अरुणा नायर. विश्लेषण, रेल्वे बोर्डाचे सचिवपदी 1987 बॅचच्या भारतीय रेल्वे कार्मिक सेवेतील अधिकारी अरुणा नायर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न, भारतातील कोणत्या बँकेने ग्रीन रुपया मुदत ठेव सुरू केली? पर्यायी उत्तरे 1 SBI, 2 HDFC bank, 3 Indian bank आणि 4 ICICI bank. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 SBI. विश्लेषण, स्टेट बँक ऑफ इंडियाने SBI green rupee term deposit launch केले. पर्यावरणपूरक उपक्रम आणि प्रकल्प यांसाठी निधी उभारणे हा यांचा मुख्य उद्देश आहे. ही योजना भारतीय गैरव्यक्ती तसेच निवासी व्यक्ती व अनिवासी व्यक्ती यांसाठी खुली असणार आहे. याची मुदत 1111 दिवस, 1777 दिवस, 2222 दिवस अशी आहे. प्रश्न, तीर्थक्षेत्रांच्या स्वच्छतेसाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणता उपक्रम हाती घेतला? पर्यायी उत्तरे आहेत 1 स्वच्छ मंदिर मोहीम, 2 स्वच्छ तीर्थक्षेत्र मोहीम, 3 स्वच्छ भारत मोहीम आणि 4 पवित्र स्थळ स्वच्छता मोहीम. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 स्वच्छ मंदिर मोहीम. विश्लेषण, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये राम मंदिराच्या अभिषेकापूर्वी स्वच्छ मंदिर मोहिमेची सुरुवात केलेली आहे. अयोध्याला भारतातील सर्वात स्वच्छ शहर बनवण्यासाठी त्यांनी राष्ट्रव्यापी पुढाकार घेण्याचे आवाहन केलेले आहे. नागरिकांनी 14 ते 22 जानेवारी या कालावधीत तीर्थक्षेत्र स्वच्छ करण्यासाठी पुढाकार घ्यावा. या स्वच्छता मोहिमेच्या यशस्वीतेसाठी आमदार, खासदार आणि पंचायत प्रतिनिधींसह सर्व निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचा सहभाग असावा. प्रश्न, आस्ट्रा हे क्षेपणास्त्र कोणत्या प्रकारचे आहे? पर्यायी उत्तरे 1 जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र, 2 हवेतून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र, 3 जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र आणि 4 हवेतून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हवेतून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र. विश्लेषण, संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेद्वारे म्हणजेच DRDO व भारत डायनामिक्स लिमिटेड यांनी तयार केलेले एक्स्ट्रा हे हवेतून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे.